आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी कॉम्रेड वसंतराव पाटील यांची नियुक्ती. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा सचिवपदी तथा जिल्हा अध्यक्षपदी कामगार, कष्टकरी व श्रमिक शेतकऱ्यांचे नेते कॉम्रेड वसंतराव पाटील यांची पुन्हा तीन वर्षासाठी निवड झाल्याबद्दल कामगार, कष्टकरी, श्रमिक जनतेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आयटक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सत्कार करून अभिनंदन केलंय. कल्पना कापडणे, मोहिनी पाटील, मनीषा शिंदे, उमा कोळवले, रोशनी हिरे, ममता चौधरी, कविता पाटील, वैशाली पाचपुते, कल्पना अहिरे, मीना झिंबल, सुनीता मोहिते, संगीता पाटील, अश्विनी सोनार, सुरेखा घाडगे, माया देवरे, अर्चना माळी, आशा झनके, सरला कापुरे आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
Uma Chandrakant Kolwale, Rawalwadi, U P S C ASHA worker. आज आम्ही अ, या ठिकाणी जमलेलो आहोत कारण आमचे नेहमी पाठिंबा देणारे आमचे वसंत पाटील सर यांची आयटक अ, कम्युनिस्टपदी पुनश्च एकदा अ, जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे आम्ही मनापासून म्हणजे त्यांचे आभारही मानतो आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी येथे सर्व आशा वर्कर जमलेलो आहे. त्यांचे आम्ही हारगुच्छ देऊन अ, मनापासून त्यांचे आभार व्यक्त केले व त्यांचे अ, अभिनंदन केले.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.